जय Maharashtra. मी प्रवीण लक्ष्मण भालेराव, मी वंचित बहुजन आघाडीचा khalapur taluka अध्यक्ष आहे. आज बातमी बनवण्याचं कारण असं आहे की मी आडोशी गावचा रहिवासी आहे आणि सासगाव आणि आडोशी हा माझा दररोजचा रहिवाशीचा रस्ता आहे, जाण्या येण्याचा रस्ता आहे. या रस्त्याला कित्येक अपघात होतात, खड्डे पडले तर रस्ता खराब झाला आहे. त्यातच आतकरगाव ते होनाट सिमेंट कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम चालू आहे. हे काम ठेकेदार त्याच्या मनमानी पद्धतीने करत आहे, म्हणजे त्याला कोण त्या कामाविषयी विचारणा करत नाही, त्याला जसं पाहिजे तसं काम करतो आहे आणि ते काम असं दिसण्यात येतं तो निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. की आताच आम्ही होनाटचे काही फुटेज घेतले, व्हिडिओज घेतल्या की पावसाचं प्रमाण खूप असतानासुद्धा त्यामध्ये तो सिमेंटचे गाड्या ओतत आहे आणि तो रस्ता करतो आहे तिथं. त्याच्यामध्ये तो वरचा जो टाकलेला माल आहे त्यामधला तो सिमेंट वाहून चालला आहे, रस्ता खरबडीत चालला आहे, रस्त्याला क्वालिटी राहत नाही. आणि तिथं मुळात म्हणजे ना त्या कामावर कोणी सुपरवायझर ना संबंधित ठेकेदार, हा काम जे कामगार आहेत संबंधित ते करतात आणि त्या कामाला काही क्वालिटी नाही. आम्ही त्याला थांबून विचारणा केल्यानंतर त्यांना विचारलं ठेकेदार कुठं आहे, कॉन्ट्रॅक्टदार कुठं आहे, तर ते कामगार म्हणतात तिथं कोणी नाही आहे. ठेकेदारला फोन केला असता तो म्हणते काम आम्ही चांगल्या पद्धतीचं करतो आहे. असं होत असताना ठेकेदार जागेवर नाही, वरना पाऊस पडतो आहे, दिसून येतं आहे काम इतक्या खराब दर्जाचं आहे की आम्ही बघतोय, आम्हाला दररोजचा हा येण्याजाण्याचा रस्ता आहे की जो चिंचोलीपासून ढेकूपर्यंत जो रस्ता झाला होता त्या रस्त्याला अर्धा अर्धा फुटाचे खड्डे झालेत, त्यातून सलया बाहेर निघालेत, कितीतरी अपघात होतात. आता शासनाचा निधी लावून जो रस्ता होतोय तो रस्त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे, म्हणून आम्ही ग्रामस्थ म्हणून त्या रस्त्याकडे तो रस्ता चांगला झाला पाहिजे या दृष्टिकोनातून बघतोय. पण ठेकेदार मात्र त्या क्वालिटीचा रस्ता करत नाही. तर आम्ही संबंधित अधिकारी khalapur चे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी प्रशांत राखाडे साहेब तसेच सार्वजनिक बांधकाम अभियंता यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करून त्या रस्त्याचे इस्टिमेट मागून घेऊ. त्या रस्त्याची टेस्ट रिपोर्ट झाला पाहिजे, कारण बहुतेक ठेकेदार हे सगळे त्यांच्या मनमानी पद्धतीने काम करतात, इस्टिमेटप्रमाणे करतात असे काही दिसून येत नाही. त्यामुळे रस्ता हा एकदाच होतो आणि तो चांगला झाला पाहिजे या आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही लवकरात लवकर म्हणजे उद्यापासूनच करू. धन्यवाद.